Maharaj, काय सांगाल तुम्ही Nashik मतदारसंघाविषयी? तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली.
तर या ठिकाणी आज ओम जगद्गुरू जनसंमोहनगिरी महाराज व भारत माते चरणी वंदन करून आज या ठिकाणी जो काही आमचा निर्णय झालेला आहे की पहिले आम्ही संदेश सर्व आमच्या भक्त परिवाराला देण्यात आलेला आहे की 100% मतदान करा. दुसरा संदेश या ठिकाणी असा देण्यात आलेला आहे की बाबांच्या तत्वानुसार, ज्ञानी बाबांच्या विचारधारेनुसार आपण काय काय करा, आपल्या आत्म्याला विचारा आणि सतत विवेकाने मतदान करा. हाच आम्ही संदेश या ठिकाणी आज या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
काय सांगाल आज Nashikच्या मतदारांना आपण काय आवाहन कराल?
Nashikबद्दल आम्ही हेच आवाहन करणार आहोत की जसं आपला यथा राजा तथा प्रजा, जैसा अपने परिवार का जो मुखिया होता है, मुखिया वो जैसा होगा वैसा वो घर आगे चलेगा, नहीं तो मुखिया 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 व्यसनी रहेगा या वो मुखिया ठीक नहीं रहेगा तो वो परिवार का नीचे आ जाएगा. इसलिए जैसा परिवार में जो मुखिया होता है अच्छा होना चाहिए तो भी परिवार आगे चल सकता है. उसी तरह हम लोग जो इस मतदारों को यही बताने वाले हैं कि आप ऐसे ही व्यक्ति चुनो जो आपके भविष्य में बड़ा आएगा, आपका सबको कल्याण करेगा.
आपण बातमी घेतली का तुमच्या चालू आहे आणि तुमच्या भक्त परिवारात तुमच्या बाबांनी बाबांनी या संदर्भात काय सांगशील?
आणि त्या ठिकाणी असा त्या ठिकाणी संदेश देण्यात आलेला आहे की बाबांनी त्यांना बादली बागा भेट देण्यात आली आणि त्यांना सांगण्यात आलं की आपण बादलीला निवडून आणा, असाच त्यांनी देण्यात आला. आणि दुसरं त्यात नारळसुद्धा देण्यात आलं. ते नारळ यासाठी देणं की आपण हे नारळ प्रसाद घ्या आणि आपल्या घरी विश्राम करा.